ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड पोलिसांचे दत्तवाड परिसरात कोंबिंग ऑपरेशन, एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री पाच जणांना घेतले ताब्यात. कुरुंदवाड पोलिसांनी एकतीस डिसेंबर रोजी मध्यरात्री ते दीडच्या सुमारास दत्तवाड परिसरात कोंबिंग ऑपरेशन करून विविध गुन्ह्यातील पाच संशयित आरोपींना न्यायालयाच्या कामकाजात हजर राहत नसल्याने अनेक वेळा वॉरंट जारी करूनही फरार असलेले पाच संशयित आरोपी संतोष राजू तराळ, बाबुराव देवाप्पा धुपदाळे, सतीश परसराम वड्डर, पृथ्वीराज शिवाजी खरपी सर्वजण राहणार दत्तवाड, दीपक देवाप्पा लठ्ठे राहणार घोसरवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आज सोमवारी या पाच संशयित आरोपींना कुरुंदवाड न्यायालयासमोर उभं करण्यात येणार आहे, अशी माहिती कुरुंदवाड पोलिसातून मिळाली आहे.
या पाच संशयित आरोपीमध्ये दत्तवाडमधील ब्लॅकमेलिंग प्रकरणातील सूत्रधार सतीश परशुराम वडर यालाही मटका घेत असल्याच्या प्रकरणात अटक करण्यात आली होती. या गुन्ह्यातील न्यायालयामधील कामकाजात वारंवार गैरहजर राहिल्याने न्यायालयाने अटक वॉरंट काढले होते. यामुळे वडर यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. एकंदरीत दत्तवाड प्रकरणातील सूत्रधार सतीश वडर याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. काही दिवसात आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
माननीय न्यायालयाने वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये जे आरोपी न्यायालयात हजर राहत नाहीत त्यांच्याविरुद्ध नॉन बेलेबल वॉरंट काढलेलं होतं. त्यामध्ये काल कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील पाच इसमांना ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे. आज रोजी त्यांना न्यायालयात हजर करीत आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.